नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात. आज आहे माझी ड्युटी, तर ड्युटीला जाण्यासाठी मी आवरून तयार झालेले आहे. सकाळी सकाळी माझं पिलू देखील उठून आलेलं आहे बाहेर. गुड मॉर्निंग स्वीटहार्ट, काय करते? आ बाहेर बघायचंय? काय बघते? भंगारवाला आला. बर बर बर, <laughs> ये इकडे. चहा बनवून आणलेला आहे. गडबडीत चहा देखील उतू गेलाय. स्वीटू ये खाली. उतराय नाही येत, मग कशी काय चढली?
उतरायला येत तुला थांब, बंद कर, बंद बंद कर.
आजच्या नाश्त्यासाठी मी बनवलेले आहेत मसाला ओट्स. काय म्हणते? जावं लागेल ना बाळा मला. बर बर, थांबते. आई कुठे जाते सांग? चल ना सोडायला चल मला. आई कुठे जाते सांग ना एकदा. येते ना? हो चल चल. आई कुठे जाते? <laughs> आज नित्तूची खूप इच्छा आहे की तिच्या आईने घरीच राहावं, पण नाही राहता येणार आपल्याला, जावं तर लागेलच ड्युटीला. ड्युटी करणं पण खूप इम्पॉर्टंट आहे. माझ्या गाडीच्या बटनाचा थोडा प्रॉब्लेम झाला आहे. बटन स्टार्टने गाडी चालूच होत नाही आहे.
मग कशी करते तू?
म्हणजे सुरुवातीला खूप त्रास होतो, नंतर चालू होते.
अगं मग काल सांगायचं ना, तू काल बघितलं नसतं ना आपण.
काय प्रॉब्लेम झाला?
इकडं आहे ना, हा हा ब्रेक काहीतरी प्रॉब्लेम झालेला असणार.
Meow, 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 meow.
हे बघ, हे वाढायचंय आणि बटन दाबायचंय.
हां,
Meow, hey, meow, meow, meow.
गाडी चालू झालेली आहे, आता आपल्याला जावं लागेल. बाय नित्तू. हॉस्पिटलमध्ये ड्युटी केली, जिम केले आणि घरी आले. जिममध्ये आज मी अप्पर बॉडीचा व्यायाम केला, त्यामुळे हात जरा दुखायला लागलेले आहेत, पण काही नाही, आपल्याला व्यायाम तर करायचंच आहे, त्यामुळे करत राहायचं. सगळ्यांना खाण्यासाठी छानपैकी भडंग बनवलेलं आहे. काय झालं नीत तुला? बाबांचं काम चालू आहे, ते एक वेबिनार अटेंड करताय, तर नीत तुला मोबाईल पाहिजे. ती म्हणते बाबांनी बंद करायला पाहिजे फोन, बघू नका म्हणते बाबांना. हॉस्पिटलमधून येताना मी ही फ्रूट घेऊन आलेली आहे, पेरू आणि ॲपल. मागची दोन चार वर्ष झालं मी एकाच ठिकाणावरून फळं आणते.
तर सांगायची गोष्ट म्हणजे अशी की मागच्या आठवड्यामध्ये मी पेरू आणले होते. शंभर रुपयाला मला एक किलो पेरू मिळाले. एका किलोमध्ये चारच पेरू होते आणि त्यापैकी एक पेरू ना खराब निघाला, पूर्णच खराब निघाला. म्हणजे माझे पंचवीस रुपयाचं नुकसान झालं तिथं. मग मी आज फळं घेताना त्यांना सांगितलं की माझा एक पेरू खराब निघाला, तर त्यांनी मला लगेचच नवीन एक पेरू दिला एक्स्ट्रामध्ये. तर एकाच ठिकाणावरून काही घेण्याचा हा फायदा असतो. आपण जर दुकानदारांसोबत असं प्रामाणिक राहिलं ना तर त्याचा आपल्याला फायदा मिळतो. आणि बाळ कुठे आले हे? किचनमध्ये काय करतंय? स्वयंपाक? बर, काय बनवणार तू भाजी? बर बर. आजच्या जेवणामध्ये मी ही पालकची थालीपीठ बनवलेली आहेत, या सर्वांनी जेवायला. तर वेळ झालेली आहे गेम खेळण्याची. आजची गेम खूप मस्त असणार आहे कारण आम्ही वेगळी गेम खेळतोय. एका मिनिटामध्ये आपल्याला समोरच्या व्यक्तीचा मेकअप करायचा आहे. आम्ही प्रत्येकजण एका एकाचा मेकअप करणार आहे. या सगळ्या मेकअपच्या वस्तू मी आणलेल्या आहेत. पावडर, गंध, लिपस्टिक आहे, काजळ आहे. आणि आपल्याला फनी मेकअप करायचा आहे, चांगला मेकअप नाही करायचा, फनी मेकअप करायचा आहे. तर जो जास्त फनी मेकअप करेल ना तो या गेमचा विनर असणार आहे. आणि नित्तू तर आमची खूप एक्सायटेड आहे. तिला मी आधीच सांगितलेलं आपण अशी अशी गेम खेळायचे, तर ती तेव्हापासून मागे लागली, आई कधी खेळायचं कधी खेळायचं. चालू करूया? हां चला. तर आपल्या गेममधला पहिला प्लेयर आहे नित्तू. नित्तू आता एका मिनिटामध्ये आजीचा मेकअप करणार आहे. One two three start. ठेव ठेव ठेव, दुसरं घे दुसरं घे. टाइम संपत आलेला आहे नित्तू. कर कर, अजून आहेत दहा सेकंद. कर, लाव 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 पटकन. काय लावतेस बघ. Okay, time out time out time out. चला. <laughs> हा आहे नित्तून केलेला मेकअप. गेम मधला एक रूल मी सांगायचंच विसरले की ज्याचा मेकअप चालू आहे ना तो व्यक्ती डोळे झाकून बसणार, म्हणजे की काय चालू आहे ते त्या व्यक्तीला समजणार नाही.
आता नित्तूचा नंबर आहे वन टू थ्री स्टार्ट.
नित्तू डोळे बंद कर, डोळे बंद कर नित्तू.
थांब बाळा. थांब थांब, बघायचं नाही, बघायचं नाही, बघायचं नाही, बघू नकोस ना.
संपला. तर नित्तूचा नित्तूचा असा मेकअप केलेला आहे.
थांब थांब थांब.
<laughs>
काय गेम मध्ये आता नंबर आहे आत्यांचा. आत्या nikhilचा मेकअप करणार आहेत. लहानपणी तर त्यांनी खूप वेळा केला असेल, आता मोठे झाल्यावर चान्स मिळालाय त्यांना मेकअप करायचा. बघू कसा करतायत. डोळे झाकून. मला तर खूप हसायला यायला लागले. प्रत्येकाचा लुक हा बघण्यासारखा असणार आहे. संपत आलेला आहे टाइम आणि टाइम संपला, संपला टाइम संपला.
आता nikhil kalyaniचा मेकअप कर मेकअप करतोय.
स्टार्ट कर नित्तू.
चेहरा फक्त.
टाइम बघा, टाइम बघा.
टाइम झाला का?
संपला टाइम. तेच झाले की.
नाही नाही, हाय अजून दहा दहा सेकंद आहे ते.
तुम्हाला पक्का विदूषक बनवणार आहे.
हम्म, झाला टाइम, झाला, पॉज कर.
बापरे, nikhilने हे काय केलं माझे हाल. आणि आम्ही कोणीच आपला मेकअप बघितला नाही स्वतःचा. या बघू एक एक. नित्तू तू ये. हे काय, या तुम्ही.
काय केलंय? मला नाही लय काय रंगवलेलं.
तुम्हाला जास्त नाही लावलं, तुम्हाला टिकल्या जास्त लावल्यात.
आई आता माझं करते. माझं
गेम आमची खेळून झालेली आहे आणि आत्या विचारतात झालं ना, म्हणजे बहुतेक आत्याला आणखी खेळायची गेम, आणखी मेकअप करायचे.
आई
बघा आमच्यातले सुपर एक्सायटेड पर्सन गेमसाठी आणखी खेळायचंय त्यांना.
आई आई कुठे
हा काय लावायचंय तुला? लाव पटकन चल.
आई कुठे हे करा कुठे हे करा?
हा आहे की तिथेच तुटलंय बहुतेक. खूप मजा आली आजची गेम खेळून. चेहरा धुण्यातच आमचा अर्धा तास गेला असेल त्यानंतर, कारण आपण ओठांना लिपस्टिक लावतो ती लगेचच जाते, म्हणजे आपल्याला ठेवायची असते पण ती जाते. आणि चेहऱ्याला लावली तर निघता निघतच नव्हती. दोन तीन वेळा आम्ही साबण, फेसवॉश आणि स्क्रब वगैरे सगळं लावून बघितलं, तेव्हा कुठेतरी ती लिपस्टिक गेली. आपण अशाच रोज वेगवेगळ्या गेम खेळणार आहे. नवीन नवीन आयडिया आम्ही शोधत असतो आणि गेम खेळत असतो सगळे आमची फॅमिली मिळून. अ, छोटीच फॅमिली आहे त्यामुळं आम्ही चौघंजणच असतो, तर चौघंजणच एकमेकांना सोबत घेऊन काही ना काहीतरी नवीन गे खेळ खेळत असतोय आणि आम्हाला तर खूप मजा येते खेळायला. आणि जेव्हा आम्ही आमचे व्हिडिओ बघतो तेव्हा बघायला पण आम्हाला भारी वाटतं. तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये.